मित्र हो, राज्यात महायुतीचं सरकार येऊ नये असं महायुतीच्याच नेत्यांना वाटतंय आणि उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री व्हावे असं महायुतीतल्या काही नेत्यांना वाटतंय. अगदी अशीच गोष्ट जी महत् प्रयासांनी eknath shinde यांनी मिळवलेली आहे ते म्हणजे राज्याचं मुख्यमंत्रीपद, ते पुन्हा आपल्या नेत्याला मिळू नये असाच प्रयत्न काही शिंदेंच्या बरोबर असलेल्या सहकाऱ्यांनी सुरू केलेला आहे आणि त्यातलं एक नाव म्हणजे waman mhatre. आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल की badlapur मध्ये जी अत्यंत दुर्दैवी घटना घडली की दोन चिमुरड्यांवर जो लैंगिक अत्याचार झाला, ती शाळा, त्या शाळेशी संबंधित असलेला हा waman mhatre म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या डोक्याला तर ताप आहेच, पण आता माध्यमांच्या प्रतिनिधींची त्याने केलेली छेडछाड किंवा त्याने जे काही वक्तव्य केलेलं आहे या सगळ्या वक्तव्यामुळे या वामन म्हात्रेवर पोलीस कारवाई का करत नाहीयेत हाच खरा प्रश्न आहे. काय आहे waman mhatre हे रसायन, हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, badlapur ची आदर्श शाळा जी आहे ही शाळा जशा ठाण्यातल्या काही ब्राह्मण संचालकांनी भरलेल्या किंवा ज्याला आपण काहीशा पांढरपेशा शाळा किंवा शिक्षण संस्था म्हणतो तशी ही एक शाळा आहे. या शाळेमध्ये उच्च मध्यमवर्गीय किंवा मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलं शिकण्यासाठी येतात. या शाळेचा जो संचालक किंवा या विश्वस्त मंडळाचा पदाधिकारी आहे waman mhatre. waman mhatre हा badlapur चा नगराध्यक्ष होता आणि शिवसेना जो शिंदे गट आहे या पक्षाचा या भागातला एक महत्त्वाचा कार्यकर्ता नेता म्हणून आपल्या सगळ्यांना परिचित आहे. आता आपण म्हणाल आपण वामन म्हात्रेंचा एकेरी उल्लेख का करताय? मित्र हो, waman mhatre याने जे काही केलेलं आहे ते एकेरी उल्लेख करण्यासाठीच योग्य आहे असं मला वाटतं. माध्यमांमधला प्रतिनिधी म्हणून किंवा एक पत्रकार म्हणून ज्या वेळेला आपण समाजात काम करत असतो, बातमीदारी करत असतो, त्यावेळेला एका पत्रकार महिलेच्या बाबतीत waman mhatre याने केलेलं जे वक्तव्य आहे ते फक्त संताप आणणारच नाहीये, तर त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करायला भाग पाडणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde हे सर्वधर्म समभाव आणि सर्वसामान्यांचं सरकार, कायद्यासमोर सगळे सारखे असं जर म्हणत असतील पावलोपावली, तर त्यांनी आपल्या पोलिसांकरवी वामन म्हात्रेवर अजून गुन्हा दाखल का केलेला नाहीये? मोहिनी जाधव या एका पत्रकार महिलेला ज्या पद्धतीत waman mhatre याने जे विधान केलेलं आहे किंवा जी गोष्ट waman mhatre बोललेला आहे ते पाहिल्यानंतर या शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांचं डोकं ठिकाणावर आहे का असं म्हणण्या इतपत ही परिस्थिती गंभीर आहे. आता हा waman mhatre या शाळेच्या विश्वस्त मंडळापैकी किंवा संचालक मंडळापैकी एक सदस्य आहे. नगराध्यक्ष असल्यामुळे इथले जमिनीचे व्यवहार, त्यातले काही व्यवहार हे रितसर करून काही व्यवहार हे अगदी संशयास्पद रीतीत करण्यामध्ये waman mhatre याचा हातखंडा आहे. आपल्याच कुटुंबातले 3-3, 4-4 नगरसेवक, नातेवाईकांना नगरसेवक करून ही संपूर्ण नगर परिषद आपल्या हातात किंवा आपल्या मुठीत कशी ठेवायची हे गेली अनेक वर्ष हा waman mhatre करत आलेला आहे. आणि त्यामुळे आधी शिवसेना, मग मनसे, मग पुन्हा शिवसेना असा राजकीय प्रवास करत असलेला waman mhatre हा विधानसभेची निवडणूकही लढलाय आणि पराभूत झालाय. अगदी मोजकं शिक्षण आणि कोणतीही व्यवस्थित वाक्चातुर्याची पद्धत किंवा रीत नसलेला हा शिंदेंचा सहकारी ज्या पद्धतीत काल प्रसार माध्यमांमधल्या आणि त्यातही महिलेला असं म्हणाला की तू अशी बातमीदारी करतेस की जणू काही बलात्कार तुझ्यावरच झालेला आहे. या वक्तव्यानंतर सुषमा अंधारे, चित्रा वाघ, त्याचप्रमाणे संजय शिरसाट, सुप्रिया सुळे अशा अनेकांनी वामन म्हात्रेवर टीका केलेली आहे आणि जोरदार वामन म्हात्रेचा समाचार घेतलेला आहे. पण इतकं असतानाही राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde हे या संदर्भात अजून का शांत बसलेत हाच खरा प्रश्न आहे. खरं तर हा व्हिडिओ शूट होत असताना आता सध्या मुख्यमंत्री eknath shinde हे रत्नागिरी किंवा कोकणाच्या दौऱ्यावर आहेत, तिथल्या काही विकास कामांचं उद्घाटन करतायत. पण असं जरी असलं तरी सतत त्यांचं badlapur मधल्या परिस्थितीवर आणि तिथल्या एकूणच घडामोडींवर बारीक लक्ष आहे. मग हे बारीक लक्ष असताना waman mhatre असो, या बघा या badlapur आणि अंबरनाथ या भागांमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ते इथले जमिनीचे व्यवहार, इथे असलेली MIDC, या MIDCत मिळवायचे ठेके किंवा इथली कामं, त्याचप्रमाणे इथल्या जमिनींच्या मध्ये करायचे फेरफार, इथले कंत्राट, इथल्या नगर परिषदा त्या आपल्याच माणसांना मिळणं. अंबरनाथ badlapur हा मुंबई आणि आसपासच्या MMRDA रिजनमधला सगळ्यात मोठा गुन्हेगारीचा अड्डा झालेला आहे आणि याच सगळ्या अड्ड्याचे मुखिया म्हणून ही काही मंडळी काम करतायत आणि ही जी मानसिकता आहे वामन म्हात्रेची ही याच गुन्हेगारांच्या अड्ड्यावर काम करणाऱ्या मानसिकतेचं प्रतिनिधी आहे. आणि त्यामुळे इथले जे पोलीस आयुक्त आहेत किंवा इथले जे IG असतील किंवा वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील या सगळ्यांनी अजूनपर्यंत या प्रकरणामध्ये सुमोटो का केला नाहीये हा देखील एक प्रश्न आहे. आता दुसरा प्रश्न असा आहे की हे सगळं होत असताना जर एखाद्या महिलेच्या बाबतीत अशा स्वरूपाचं वक्तव्य केलं गेलं तर म्हणजे एखाद्या महिलेकडे अश्लील हावभाव केले तर पोलीस फौजदारी गुन्हा दाखल करून घेतात. या प्रकरणामध्ये हे वक्तव्य करून अजून तक्रार का दाखल झालेली नाही हा देखील एक प्रश्न आहे. आता हे जे सगळे महिला कार्यकर्त्या बोलतायत या वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या आहेत, त्यामुळे राजकारण केलं जात आहे. अनेक पत्रकार संघटनांनी वामन म्हात्रेचा निषेध केलेला आहे, पण फक्त निषेध करून चालणार नाही. एरवी कोविड एखाद्या पत्रकाराला झाल्यानंतर त्याच्या घरापासून उपचारापर्यंतची काळजी घेणारे राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde एका जर महिलेवर झालेल्या वक्तव्यानंतर किंवा तिच्या झालेल्या अवमानानंतर जर शांत बसत असतील तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कोणत्या तोंडाने लोकांसमोर आणि राज्यासमोर आणतायत हा देखील प्रश्न विरोधक विचारल्याशिवाय राहणार नाहीत. आणि त्यामुळे वामन म्हात्रेवर लवकरात लवकर तक्रार दाखल करून या महिलेला किंवा या पत्रकार महिलेला, या माध्यमांमधल्या प्रतिनिधीला न्याय देणं ही आता मुख्यमंत्र्यांसाठीची एक महत्त्वाची गोष्ट राहिलेली आहे. किशोरी पेडणेकरांनी जनहित याचिका दाखल करायला सांगितलेलं आहे किंवा जनहित याचिका दाखल करण्याबद्दल त्या बोललेल्या आहेत, पण त्याही आधी मुख्यमंत्र्यांनी स्वतः यात लक्ष घालून वामन म्हात्रेवर तक्रार दाखल करून योग्य ती फौजदारी कारवाई करायला भाग पाडणं आणि त्याचबरोबर पक्ष पातळीवरही त्याच्यावर कारवाई करणं हेच मुख्यमंत्र्यांच्या एक समान न्यायाचं प्रकरण ठरू शकेल किंवा एक समान न्याय ही यंत्रणा ते राबवत आहेत हा संदेश जाऊ शकेल. आपल्याला काय वाटतं, या वामन म्हात्रेला लवकरात लवकर पोलिसांनी तुरुंगात टाकणं गरजेचं आहे का? एका महिला पत्रकारावर झालेल्या या वक्तव्याबद्दल पत्रकार संघटना आणि समाजातल्या सगळ्या सेवाभावी संस्थांनी वामन म्हात्रेचा निषेध करणं गरजेचं आहे का? आपल्याला जर निषेध करायचा असेल, आपण वेगळा निषेध करू शकणार नसाल तर आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये वामन म्हात्रेचा निषेध करा. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या आणि समाजकारणातल्या काही घटना अशाच परखडपणे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण फक्त एकच करायचं आहे, टाईम महाराष्ट्र हे आमचं न्यूज पोर्टल सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत मित्र हो स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.